तुम्ही पाहायला सुरुवात केली 85 आवाज. 85 आवाजमध्ये आपलं स्वागत.
हमें यह बताते हुए अत्यंत हर्ष हो रहा है कि हम आपको एक स्वस्थ और फिट जीवन शैली की ओर प्रेरित करें। हमारे जिम में अत्याधुनिक उपकरणों के साथ साथ अनुभवी प्रशिक्षक उपलब्ध हैं, जो आपकी फिटनेस यात्रा को सही दिशा में मार्गदर्शन करेंगे। ज्यादा जानकारी के लिए अभी कॉल करें।
तुम्ही पाहायला सुरुवात केली 85 आवाज. 85 आवाजमध्ये आपलं स्वागत. शिवसेना ठाकरेंची, राष्ट्रवादी पवारांची, सुप्रीम कोर्टाआधीच चंद्रकांत पाटील यांचा निकाल. 12 नोव्हेंबर 2025ला सुप्रीम कोर्टात होणारा सर्वात मोठा फैसला भाजपचे नेते आणि राज्याचे मंत्री चंद्रकांत पाटलांनी आधीच सुनावला आणि चंद्रकांत पाटलांच्या या वक्तव्यानं महायुतीत वादाची ठिणगी पडण्याची शक्यता आहे. चंद्रकांत पाटलांनी भाजपची महंती सांगताना मित्रपक्षाच्या खरेपणावरच थेट सवाल केला आहे. चंद्रकांत पाटलांनी हे वक्तव्य केल्यानंतर राजकीय वर्तुळात आश्चर्य व्यक्त करण्यात आलं, परंतु चंद्रकांत दादांनी महायुतीतील मित्रपक्षांनाच निवडणुकीच्या आधी थेट पक्ष कोणाचा म्हणत टार्गेट करून विरोधकांचं कौतुक केल्यानं मित्रपक्षांनीही संताप व्यक्त केला आहे. गेल्या 3 वर्षापासून शिवसेना आणि राष्ट्रवादी पक्ष हे कोणाचे याचा वाद सुप्रीम कोर्टात सुरू आहे. आता 12 नोव्हेंबर 2025ला या प्रकरणी अंतिम निकाल येणारच, परंतु त्याआधीच चंद्रकांत पाटलांनी थेट शरद पवारांची राष्ट्रवादी आणि ठाकरेंची शिवसेना म्हणत शिंदे आणि अजित पवारांना चेतावणी दिल्याचं म्हटलं जात आहे. कोल्हापुरातून चंद्रकांत दादा थेट पुण्यात आले आणि त्यांनी अजित पवारांना चॅलेंज द्यायला सुरुवात केली, परंतु कालांतराने अजित पवारच महायुतीत आल्यानं चंद्रकांत पाटलांना पालकमंत्रीपदाची सूत्र अजित पवारांच्या हाती द्यावी लागली. महायुतीत असूनही धंगेकरांनी चंद्रकांत दादांविरोधात बंड पुकारल्यानं चंद्रकांत दादांनी निवडणुकीच्या आधी थेट ओरिजिनल पक्ष कोणाचा हे सांगून एकाच दगडात दोन पक्ष मारले, अशी चर्चा सध्या राज्याच्या राजकारणात सुरू झाली. ब्युरो रिपोर्ट, 85 आवाज.